शिवहार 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 शिवहार. हो, मी लहान होते तवा, मी लहान होते तवा मला झग्गा शिवलाय. मी लहान होते तवा मला झग्गा शिवलाय. मी लहान होते तवा मला झग्गा झग्गा शिवलाय नवा झग्गा मला बाई झग्गा शिवलाय नवा. आणि मी लहान होते तवा झग्गा शिवलाय नवा. मी लहान होते तवा आणि झग्गा हो हो हो. मी लहान होते तेव्हा ह्या माईनं माझ्या मला झग्गा शिवले आहे. मला लहान असताना माझं लग्न झालेलं आहे. मग ह्या पोस्तेबाईच्या हवाली केलेत मला आमच्या आईवडिलांना. हा, म्हणून हे शरीर शरीर परमेश्वरानं दिलेलं आहे. नाशिवंत शरीराला आपलं जे हे हृदय आहे, हृदयाला हे घातलेलं आहे, वरून त्वचा ह्याला झगा म्हणलेला आहे. म्हणून ह्या आपल्या देहातून हे जर पिंजऱ्यातून निघून गेला पोपट तर पुन्हा काही बी आपल्या शरीराचं काम नाही. तसं हे झग्ग्याला कितीही रंगरंगोटी केलं तरी कामाचं नाही. म्हणून ह्या झग्ग्याला आईनं जन्म देऊन स्वतः आईनं बनवलेला हा झग्गा आहे. म्हणून हे पोचते माझी आई आहे, बरं का. हा, म्हणून मी लहान होते तवा मला झग्गा, मी लहान होते तवा मला झग्गा, शाबास, मी लहान होते मला झग्गा. हो हो हो. माझ्या झग्ग्याचा ग घेर, ह्या माझ्या झग्ग्याचा ग घेर, आणि त्याच्यावर लिहिलं शिव हार. शिव शिव वाचे सतत आठवा. आताच तरी तुम्ही म्हणलात ना, तर त्याच पद्धतीने आपण हे सतत भजन करावं, नामस्मरण करावं, याच्यासाठी हा झग्गा आहे. हा रंगरंगोटी केलेला झग्गा नाही. आणि त्याच्यावर लिहिलं शिव हार. आणि मी लहान होते तवा मला झग्गा शिवलाय नवा. मी लहान होते तवा, हा, आणि मी लहान होते तवा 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 मला झग्गा, मी लहान हो, माझ्या झग्याचा गे घोळ आणि हा माझ्या झग्याचा गे घोळ आणि त्यावर लिहिलंय रुद्राक्षांच्या माळा. म्हणून मी म्हणते, लहान होते तवा मला झग्गा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला, हा, मी लहान होते तवा मला लहान होते तवा माझ्या झग्याच्या गे भाई, ह्या माझ्या झग्याची गे भाई आणि त्यावर लिहिले शंकर आणि उमाई. मी इत्तुशी इत्तुशी होते तवा. हा, मी लहान लहान होते तवा, मला काहीच कळत नव्हतं तवा. मी लहान होते तवा मला झग्गा शिवलाय नवा. मी लहान, कुठे गेले माय माझे? मी लहान होते तवा मला झग्गा, मी लहान होते तवा. हो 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 हो.